Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. आपण लास्ट लेसन बघतो आहोत नाईन्थ स्टँडर्डचा मॅथमॅटिक्सचा पार्ट टूचा म्हणजे जॉमेट्रीचा. याच्या अगोदर आपण मॅथमॅटिक्सच्या जॉमेट्रीमधल्या खूप साऱ्या कन्सेप्ट इथे क्लिअर केल्या आहे. आज आपल्याला एक महत्वाची कन्सेप्ट बघायची आहे, एरिया ऑफ कोन. आता कोन नक्की काय आहे समजून घेऊया. सो अशा पद्धतीने तुम्ही कधी फुटाणे खाल्ले असेल बाहेर गेले किंवा वेगवेगळे भेळ वगैरे अशा पद्धतीने खाल्ले असेल. अशा ते जे असतात ते भेळवाले काका किंवा फुटाणेवाले काका तुम्हाला अशा याच्यामध्ये काय करत असतात, बनवून देत असतात. हा काय आहे, एक कोनच आहे. मग हा जो कोन आहे या कोनचे सगळे जे फॉर्म्युलाज आहेत ते आपल्याला ह्या लेसन मध्ये आता शिकून घ्यायचे आहे. आता सगळ्यात पहिले तुम्ही काय बघू शकता, हा जो कोन आहे याचा जो बेस आहे हा कुठल्या आकाराचा आहे, तर हा आहे तुमचा सर्क्युलर शेप. म्हणून तुम्हाला area of the base of the cone आलं तर काय लिहिणार तुम्ही, सर्क्युलर. मग सर्कलचं जे क्षेत्रफळ आहे ते काढण्याचं सूत्र काय आहे, पाय आर एल. म्हणून याचं पण तुमचं जे फॉर्म्युला येणार आहे पाय आर एल. हे बघा, हा झाला तुमचा हा कोन, हा झाला त्याचा सर्क्युलर, खाली हा बेस. हा जो बेस आहे तो काय आहे, सर्क्युलर आकाराचा आहे. म्हणून तुम्हाला पहिला जो फॉर्म्युला आहे area of base of cone, म्हणजे हा कोन आहे, ह्या कोनचा काय आहे, हा बेस आहे. या बेसचा जर तुम्हाला फॉर्म्युला कधी फाड म्हणजे फाइंड करायला लावतील, find the area of base of cone, तर तुम्ही काय करणार, तिथे लिहिणार आहात area of base of cone. कोनचा जो बेसचा जो एरिया आहे हा काय आहे तुमचा सर्क्युलर शेप आहे. मग गोलाचं क्षेत्रफळ काढण्याचं सूत्र काय आहे, पाय आर स्क्वेअर. म्हणून याचा पण तुमचा फॉर्म्युला काय येणार आहे इथे, पाय आर स्क्वेअर हा येणार आहे. ठीक आहे, हा झाला तुमचा पहिला फॉर्म्युला, कशाचा, कोनचा पहिला फॉर्म्युला. तो तुमच्या इझिली लक्षात राहील, इथे पाठ करण्याची गरज नाहीये. तुम्ही काय लक्षात ठेवायची, जी बड्डेची टोपी आहे त्याचा ती काय करतो आपण डोक्यात घालतो, तो आकार कसा असतो, गोल असतो. आईस्क्रीमचा जो कोन असतो त्याचा आकार काय असतो, गोल असतो. हं किंवा कुठलाही शंका अशी अशा पद्धतीची पिरॅमिड आकृती, तिचा बेस काय असतो तुमचा, गोल असतो. आणि गोलाचं क्षेत्रफळ काढण्याचं सूत्र काय आहे, पाय आर स्क्वेअर. म्हणून तुमचा area of base of cone काय येईल तुमचा, पाय आर स्क्वेअर. त्यानंतर आपल्याला बघायचं आहे curve surface area of cone. आता याच्यापासून हा curve surface area of cone हा आपल्याला बघायचा आहे, तो कसं तयार झालाय बघा, curve surface area of cone. आता तुम्ही जर इथे इमॅजिन केलं, इथे मी एक डॉटेड लाईन काढली, ही काय झाली तुमची कोनची झाली हाईट, याला काय म्हणणार तुम्ही, हाईट म्हणणार. आणि ही जी आहे याला म्हणणार तुम्ही स्लॅन्टिंग हाईट. काय म्हणतात, स्लॅन्टिंग हाईट किंवा स्लॅन्ट हाईट सुद्धा म्हणणार, तिरकस उंची. काय म्हणणार त्याला, तिरकस उंची. आपण इथे जर ट्रायंगल काढला तर नाईन्टी डिग्रीचा काय होतो तुमचा इथे एक त्रिकोण इथे तयार होतो आहे. मग तुम्हाला जर curve surface area of cone म्हणजे हे जर पूर्ण काढायचं असेल तर तुम्हाला काय घ्यावं लागणार आहे, पाय घ्यावा लागणार आहे. त्यानंतर ही जी रॅडियस आहे याची रॅडियस काय आहे, आर आहे, ती आर घ्यावी लागणार आहे. आणि ही जी स्लॅन्टिंग हाईट आहे एल, ती सुद्धा इथे घ्यावी लागणार आहे, पाय आर एल. ठीक आहे, काय घ्यावं लागणार आहे तुमचा हा पाय पाय तर नेहमी घेतच असतो आपण, पाय, त्यानंतर आर आणि एल याच्यापासून तुम्ही काय करू शकतो, ही जी कर्व सरफेस एरिया आहे त्याचा हे काढू शकतो. त्यानंतर टोटल सरफेस एरिया. आता total surface area of cone. आता टोटल सरफेस एरियाला आपल्याला कर्व सरफेस एरिया पण घ्यावा लागणार आहे. हं आणि काय का तुमचा खालचा जो गोल टोटल सरफेस एरिया कसा तयार होणार, तुमचे जे कोन आहे हा कोन पासून तयार होणार आणि त्याचा खालचा जो गोलाकार भाग आहे त्याच्यापासून तयार होणार. हा टोटल सरफेस एरिया कसा तयार होणार, हा खालचा गोल भाग आणि हा कर्व सरफेस एरिया. या खालचा जो हा जो कर्व सरफेस आहे त्याचा फॉर्म्युला काय आहे तुमचा पाय आर एल. नंतर तुमचा सर्क्युलरचा सर्कलचा काय आहे पाय आर स्क्वेअर. मग हे दोघांना जर आपण एकत्र केलं, फॉर्म्युला कसा तयार झाला हे पण तुम्ही इथे समजून घ्या. हे pi r square plus pi r L, okay, plus pi r L. याच्यामध्ये आपण पाय आर पाय आर काय केला, कॉमन काढला. पाय आर कॉमन काढल्यानंतर इथे पाय आर कॉमन काढला, इथे आर उरला, प्लस इथे काय उरला तुमचा एल. म्हणजे फॉर्म्युला काय तयार झाला तुमचा pi r r plus L और एल प्लस आर. ठीक आहे. टोटल सरफेस एरिया कसा तयार झाला, खालचा गोलाकार पृष्ठभाग आणि हा कर्व सरफेस. हे बघा, हा कर्व सरफेस आणि गोलाकार पृष्ठभाग या दोघांची ऍडिशन करायची इथे. याचा काय आहे फॉर्म्युला पाय आर एल आणि याचा पाय आर स्क्वेअर. याची ऍडिशन केल्यानंतर पाय आर कॉमन काढा आणि तुम्हाला total surface area of cone हा मिळणार आहे. त्यानंतर पुढे बघायचं आहे आपल्याला व्हॉल्यूम ऑफ कोन. आता व्हॉल्यूम ऑफ कोन साठी एक छान इंटरेस्टिंग एक्सपेरिमेंट मी तुम्हाला करायला लावणार आहे, तो तुम्ही करून बघा. काय करायचं आहे, तो जो जो कोन आहे, हा तुमचा कोन आहे, हा काय आहे कोन आहे, याच्यावरती खाली असा एक काय करा बिस्लेरीची बॉटल वगैरे असेल अशा पद्धतीने कापून घ्या. कापून घेतल्यानंतर याचा जो याची जी रेडियस आहे, या कोनाची रेडियस आणि याची रेडियस काय पाहिजे, फक्त सेम पाहिजे. तर तुमच्या असं लक्षात येईल की ह्या खालच्या बेसमध्ये, ह्या बिस्लेरीच्या बॉटलमध्ये किती पाणी मावेल. ज्यावेळेस आपण हा जो कोन आहे तो उलटा करून, जर प्लास्टिकचा हा कोन असेल तर तीन ज्यावेळेस आपण झाकण टाकू त्यावेळेस ते पूर्ण गच्च भरणार आहे. म्हणजे एका तुमच्या कोनचं जे व्हॉल्यूम आहे ते तीन म्हणजे एका कोनचं जे व्हॉल्यूम आहे ते किती असतं, तीन पट असतं. याचे काय असतं, तीन पट असतं. म्हणून त्याचा फॉर्म्युला काय तयार झाला, one upon three pi r square h, pi r square h. त्याला जोडीला आपल्याला हाईट पण घ्यावी लागणार आहे, ही जी हाईट आहे ती पण घ्यावी लागणार आहे. म्हणून व्हॉल्यूम ऑफ कोन येईल तुमचं one upon three pi r square h. So अशा पद्धतीने हे कोनचे चारही फॉर्म्युले तुम्ही लिहून घ्या की जे खूप इम्पॉर्टंट आहे. खालचा area of base of cone तर सर्क्युलर आहे, direct pi r square. Curve surface area pi r घ्यायचं त्याला एल जोडून द्यायचा. टोटल सरफेस एरिया म्हणजे हा आणि याची ऍडिशन करायची, कॉमन पाय आर करायचा, आर प्लस एल मिळाला. आणि व्हॉल्यूम काय असतो, याच्यात किती पाणी मावेल, याच्यात हे तीन ज्यावेळेस आपण तीन झाकणं टाकू हे कोनाकार तीन झाकणं टाकू म्हणून one upon three pi r square h. हा झाला व्हॉल्यूम ऑफ कोन. म्हणजे याच्यात किती आईस्क्रीम मावेल किंवा किती पाणी मावेल तो वन अपॉन थ्री मावणार आहे किंवा तीन पट तीन झाकणं मावणार आहे. ठीक आहे. सो आता याच्यावरती बेस आपले एक्झाम्पल्स आहेत, ते एक्झाम्पल आपण इथे बघणार आहोत. अजून या कोनशी रिलेटेड एक महत्वाची टर्म तुम्हाला सांगायची राहून गेली की एक फॉर्म्युला आहे स्लँट हाईट आणि हाईटचा आणि रेडियसचा एक फॉर्म्युला इथे तयार झालेला आहे. हा तुमचा कोन आहे, हा काय आहे तुमचा कोन आहे. हा खालचा जो सरफेस आहे तो काय आहे, हा सर्क्युलर. ही काय आहे त्याची रेडियस, ही काय आहे हाईट. ओके, ही हाईट झाली, ही रेडियस झाली. मग याला काय म्हणणार तुम्ही, याला स्लँट हाईट नाव देत असतो. मग तुम्हाला इथे दिसतंय इथे नाईन्टी डिग्रीचा अँगल तयार होतो, म्हणजे पायथागोरसचा थेरम आपण इथे वापरणार आहोत वापरणार आहोत. आता पायथागोरसचा थेरम काय आहे, hypotenuse square is equal to side one square plus side two square. मग इथे काय होत आहे, slant height square, slant height square जर तुम्हाला पेपरमध्ये दिलेलं असेल की बाळांनो हाईट एवढी आहे, रेडियस एवढी आहे, तर मग स्लँट हाईट किती आहे, किंवा कधी कधी काय देतील तुम्हाला स्लँट हाईट देतील, रेडियस देतील, हाईट काढायला लावतील. कधी कधी देतील तुम्हाला स्लँट हाईट आणि रेडियस देतील, हाईट काढायला लावतील. कुठल्याही प्रकारे तीन प्रकारे इथे एक्झाम्पल येऊ शकतं. मग slant height square is equal to h square plus r square आपण करणार आहोत, is equal to height square height square plus radius square radius square. हा फॉर्म्युला म्हणजे एकूण पाच फॉर्म्युला आहे, हे फॉर्म्युला लक्षात ठेवायचे. मग स्लँट हाईट किती येईल तुमची, एल स्क्वेअर. हाईट काय येईल तुमची, एच स्क्वेअर प्लस रेडियस काय येईल, आर स्क्वेअर. म्हणजे हा तुमचा एक नवीन फॉर्म्युला इथे तयार झालेला आहे अबाउट the slant height. मग तुम्हाला कधीही विचारलं कॉम्पिटेटिव्ह एक्झाम की अरे स्लँट हाईट ही कन्सेप्ट कोणाशी रिलेटेड आहे, तर तुम्ही काय सांगणार आहात, स्लँट हाईट ही कन्सेप्ट ही कोणशी रिलेटेड आहे. आईस्क्रीमचा कोन काय असतो, तिरकस असतो, तिथे ही तिरकस उंची असते आईस्क्रीमच्या कोनला. ओके, लक्षात आलं तुमच्या फॉर्म्युला लक्षात आला, L square is equal to h square plus r square. ठीक आहे, आता आपण याचे एक्झाम्पल बघणार आहोत प्रॅक्टिस सेट तुमच्या नाईन पॉईंट टू मध्ये. स्टुडंट, पहिलं एक्झाम्पल तुमच्या समोर आहे. एक्झाम्पल मध्ये काय दिले, perpendicular height of a cone is twelve centimetre, slant height height is thirteen centimetre. तुम्ही काय करू शकता, इथे डायरेक्टली अशा पद्धतीने एक कोन काढून त्या पद्धतीने पण करू शकतो. ही जी परपॅन्डिक्युलर म्हणजे नाईन्टी डिग्री तयार करणारी जी हाईट आहे ही एच आहे, ही किती दिलेली आहे तुम्हाला, ही दिलेली आहे ट्वेल्व सेंटीमीटर. किती, ट्वेल्व सेंटीमीटर दिलेली आहे. ही जी स्लँट हाईट आहे ती आपण कशाने शो करतो, एल ने शो करत असतो. किती ती दिलेली आहे तुमची थर्टीन सेंटीमीटर तुम्हाला इथे दिलेली आहे. Find the radius of the base of cone आणि आर तुम्हाला इथे फाइंड करायला लावले आहे. आता किती सिम्पल आहे. सगळ्यात पहिले आपण काय करतो बाळांनो, इथे गिवन लिहून घेत असतो. गिवन मध्ये तुम्हाला काय काय दिलेलं आहे, एच दिली म्हणजे परपॅन्डिक्युलर हाईट ही ट्वेल्व सेंटीमीटर दिलेली आहे. त्यानंतर तुम्हाला स्लँट हाईट किती दिलेली आहे, थर्टीन सेंटीमीटर दिलेली आहे. फाइंड काय करायचं तुम्हाला, रॅडियस फाइंड करायचं. मग आपला फॉर्म्युला मी तुम्हाला इतक्यात शिकवलं ना, फॉर्म्युला काय आहे तुमचा, that is slant height square डायरेक्ट आपण असं हे लिहिण्याऐवजी डायरेक्ट लिहूया slant height square is equal to perpendicular height square plus radius square. हा झाला आपला फॉर्म्युला. ठीक आहे. मग आता एल स्क्वेअर करणार म्हणजे काय, ह्याचा स्क्वेअर करणार, थर्टीनचा स्क्वेअर करणार. एच स्क्वेअर करणार म्हणजे इथे ट्वेल्वचा स्क्वेअर करणार, प्लस आर स्क्वेअर माहिती का तुम्हाला? नाही माहिती. सो थर्टीनचा स्क्वेअर किती आहे रे बाळांनो? वन सिक्स्टी नाईन सगळ्यांना माहिती आहे. ट्वेंटी पर्यंत सगळ्यांचे स्क्वेअर लक्षात आहे. त्यानंतर ट्वेल्वचा स्क्वेअर किती आहे? ट्वेल्वचा स्क्वेअर तुमचा वन फोर्टी फोर आहे आणि R square as it is. ठीक आहे. मग वन सिक्स्टी नाईन मधून हा वन फोर्टी फोर इकडे प्लस आहे, इकडे जाताना काय केला? मायनस केला, is equal to R square. आता वन सिक्स्टी नाईन मधून वन फोर्टी फोर मायनस करा बरं, किती येतात बघा. किती आले इथे? फाय आणि इथे टू म्हणजे ट्वेंटी फाय आहे. ओके, किती आले? Twenty five. मग आता ट्वेंटी फाय आर स्क्वेअर म्हणजे आपल्याला काय करावं लागणार आहे? इथे बोथ साईडचं स्क्वेअर रूट घ्यावं लागणार आहे. Taking square root of both side, taking square root. ही नेहमीची स्टेप आहे, ही सांगण्याची गरज नाही. म्हणजे तुमची रॅडियस किती येईल? तुमचं ट्वेंटी फाय ह्याचा स्क्वेअर आहे फायचा, सो रॅडियस तुमची आलेली आहे फाय सेंटीमीटर. किती आली? Five centimetre. पाहिजे तर तुम्ही इथे करून बघू शकता की ट्वेल्वचा स्क्वेअर आणि फायचा स्क्वेअर याची ऍडिशन केल्यानंतर थर्टीनचा स्क्वेअर येतोय का? ट्वेल्वचा स्क्वेअर तुमचा वन फोर्टी फोर आहे, फायचा स्क्वेअर ट्वेंटी फाय आहे, वन सिक्स्टी नाईन येतोय का बघा. एक्झॅक्टली वन सिक्स्टी नाईन येतोय की जो थर्टीनचा स्क्वेअर आहे. म्हणजे आपला आन्सर काय आहे इथे? बरोबर आहे. असं छान छोटंसं पहिलं तुमचं हे एक्झाम्पल आहे जिथे आपण फक्त हा फॉर्म्युला यूज केला, slant height square is equal to perpendicular height square plus radius square. Okay, so अशा पद्धतीने फर्स्ट एक्झाम्पल आपण इथे बघितलं आहे. Let's move to the next example of your practice set. Student, next example तुमच्या समोर आहे. Find the volume of cone if total surface area is seven seven one two eight square centimeter. Total surface area दिलेला आहे आणि त्याची रॅडियस पण दिलेली आहे ट्वेंटी एट सेंटीमीटर आणि पायची किंमत ट्वेंटी टू अपॉन सेव्हन ही यूज करा असं त्यांनी सांगितलं आहे. साधी गोष्ट आहे की आपल्याला त्यांनी टोटल सरफेस एरिया दिलेला आहे जर त्यांनी, तर मग टोटल सरफेस एरिया त्यांनी उगाच दिलाय का? नाही. मग फॉर्म्युला कुठला वापरायचा हे तुम्हाला टेन्शन घेण्याची गरज आहे का इथे? नाही. टोटल सरफेस एरिया दिलेला आहे, मी याचा अर्थ तुम्हाला मी अगोदरच सांगितलं, जी गोष्ट दिलेली आहे तोच फॉर्म्युला वापरायचा. मग टोटल सरफेस एरिया दिलाय ना, मग टोटल सरफेस एरियाचा फॉर्म्युला आपण इथे वापरणार आहोत. ठीक आहे. मग आपल्याला दिलाय टोटल सरफेस एरिया, मग टोटल सरफेस एरिया आपण इथून लिहून घेऊया. गिवन मध्ये total surface area of cone किती दिला, काय दिलं आहे? Seven one two eight, seven thousand two hundred and twenty eight square centimeter. हा काय दिलेला आहे तुमचा टोटल सरफेस एरिया. काय नंतर रॅडियस काय दिलेली आहे? ट्वेंटी टू अपॉन सेव्हन. त्यानंतर काय, सॉरी रॅडियस तुमची ट्वेंटी एट दिलेली आहे. किती? ट्वेंटी एट सेंटीमीटर दिलेली आहे. आणि पायची व्हॅल्यू तुम्ही यूज करा, काय? Twenty two upon seven use करा. मग त्याच्यावरून तुम्हाला फाइंड काय करायला लावलं त्यांनी? Volume of cone, directly volume of cone तुम्हाला फाइंड करायला लावलं आहे. आता तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, Volume of cone one upon three pi r cube हा फॉर्म्युला आहे व्हॉल्यूम ऑफ कोनचा. मग त्याच्यासाठी तुम्हाला काय पाहिजे? तुम्हाला रेडियस माहिती आहे, तुम्हाला स्लॅन्टिंग हाईट माहिती पाहिजे, तुम्हाला परपेंडिक्युलर हाईट माहिती पाहिजे. हा काय झाला तुमचा इथे कोन झाला. हम्म? हा काय झाला तुमचा कोन. याचा आपल्याला व्हॉल्यूम फाइंड करायचा आहे. व्हॉल्यूम फाइंड करण्यासाठी आपल्याला इथे आर रेडियस माहिती पाहिजे की जी ट्वेंटी एट आहे. त्यानंतर तुम्हाला ही जी परपेंडिक्युलर हाईट आहे एच ती माहिती पाहिजे. त्यानंतर तुमची जी स्लॅन्टिंग हाईट आहे एल, ही सगळं माहिती असल्यानंतर मग आपण व्हॉल्यूम फाइंड करू शकतो. येते लक्षात तुमच्या? मग आपण काय करूया, टोटल सरफेस एरियाचा पहिले फॉर्म्युला लिहून घेऊया. पहिले काय करायचं असा प्रश्न पडेल ना, म्हणजे दिलेला आहे त्याचा फॉर्म्युला यूज करायचा सगळ्यात पहिले. दोन किंवा सॉरी तीन किंवा चार मार्कला हा क्वेश्चन विचारला जाणार आहे, त्याच्यामुळे सगळ्यांनी नीट समजून घ्या आणि खूप छान सोपे सोपे प्रश्न आहे. Total surface area of cone is equal to pi r in bracket r plus L or L plus R, हा फॉर्म्युला आहे तुमचा. ठीक आहे. मग टोटल सरफेस एरिया ऑलरेडी दिलेला आहे किती, seven one two eight square centimetre. Pi, पायची किंमत किती घेणार, twenty two upon seven into, इथे कुठलंच चिन्ह नाही म्हणजे काय घेणार आहे, इंटू घेणार आहे. त्यानंतर रेडियस किती आहे तुमची, ही रेडियस बघा बरं, रेडियस तुमची ट्वेंटी एट आहे. त्यानंतर आर ची व्हॅल्यू परत माहिती आहे ट्वेंटी एट, पण एल ची माहिती नाही. ठीक आहे, आपल्याला याच्यावरून काय मिळणार, या सगळ्या गोष्टी दिलेल्या आहे म्हणजे आपल्याला एल ची माहिती, एल ची जी व्हॅल्यू आहे ती हमखास इथे मिळणार आहे. मग आता इथे काय करू शकतो रे आपण, या सेव्हन ने ट्वेंटी एट ला भाग जातो का? येस जातो. सेव्हन वन जा सेव्हन, सेव्हन फोर जा ट्वेंटी एट, म्हणजे इथे काय तयार झालं बघा, seven one two eight twenty two into four किती झाले तुमचे, eighty eight twenty eight plus L तयार झाले. ठीक आहे, आता काय करू शकतो रे आपण, हा ट्वेंटी एट इकडे मल्टिप्लाय, या दोघांमध्ये कुठलं चिन्ह नाही म्हणजे मल्टिप्लिकेशनचं चिन्ह आहे. हा एटी एट इकडे मल्टिप्लायला आहे, इकडे जाताना काय करायचं आपण तो डिव्हाइडला करणार आहोत. So seven one two eight divided by eighty eight is equal to twenty eight plus L. याला ब्रॅकेट आता काढून टाकला तरी चालणार आहे. आता बघा स्टेप बाय स्टेप आपण इथे जातोय. आता या एटी एट ने आपण याला डायरेक्टली भाग देऊ शकतो, हं डायरेक्टली भाग देऊ शकतो कारण शेवटी एट एट आहे, किंवा आपण फोर ने भाग देऊ शकतो. बघा बरं आपण सेव्हन वन टू एट ला डायरेक्ट एटी एट ने भाग जातोय का? हा एटी एटच्या टेबलमध्ये काही येते का बघा, एटी एट वन जा eighty eight, eighty eight two जा वन सेव्हन्टी सिक्स. ओके, छोटी म्हणजे सेव्हन हंड्रेड अँड ट्वेल्व पेक्षा छोटी संख्या पाहिजे तुम्हाला. मग एटी एट सिक्स जा बघा बरं, फाईव्ह ट्वेंटी एट नाहीये, एटी एट नाईन जा करून बघूया, Seven nine two seven nine two मोठी होते, म्हणजे आपल्याला एटी एट एट जा घ्यावा लागेल. इथे एटी एट एट जा, एटी एट एट जा सिक्स्टी फोर, इथे सिक्स एट एट जा sixty four, sixty five, sixty six, sixty seven, eight, nine and seventy, seven hundred and four. Okay, eight जर आपण सेवन हंड्रेड अँड फोर केलं समजा इथे, मग इथे काय झाले तुमचे ट्वेल्व झाले, इथे काय झाले टेन झाले. ओके, ट्वेल्व मधून फोर केले, फोर पासून ट्वेल्व पर्यंत मोजा, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven and twelve. किती उरले इथे तुमचे? इथे एट उरले आणि इथे टेन मधून झिरो गेला, हा झिरो गेला, झिरो झिरो ना, इथे झिरो आणि एटी एट आणि एटी वन वन जा eighty one, eighty eight one जा एटी एट. ओके, बरोबर ना? परत एटी एट आलेला आहे. मग इथे तुमचा आन्सर काय आलं? जेव्हा आपण एटी एटने याला डिवाइड केलं तर एटी वन हे आन्सर आलेलं आहे. ठीक आहे, आता एटी वन हे आन्सर मिळालं, हे रफ करून टाकूया. आता बघा इथे काय झालं आपलं इक्वेशन तयार, therefore eighty one is equal to twenty eight plus L. पुढचं माहिती तुम्हाला जर अल्जेब्रिक एक्सप्रेशन आपण कसं सॉल्व्ह करत असतो, हा एल ची व्हॅल्यू फाइंड करायची आहे, हा प्लस ट्वेंटी एट इकडे जाताना काय होईल, तो मायनस ट्वेंटी एट येईल. मायनस ट्वेंटी एट म्हणजे एल ची व्हॅल्यू काय मिळाली आपल्याला इथे एटी वन मधून ट्वेंटी एट मायनस केले, eight, nine, ten and nine, ten and eleven, इथे थ्री आले, इथे तुमचे सेवन, सेवन मधून टू गेले फाय, म्हणजे फिफ्टी थ्री. म्हणजे तुम्हाला काय मिळाली फिफ्टी थ्री सेंटीमीटर काय मिळाली सगळ्यात पहिले स्लँट हाईट. म्हणजे आपल्याला पहिले फाइंड करावं लागणार आहे एल, नंतर तुमचं एच फाइंड करावं लागेल आणि मग व्हॉल्यूम फाइंड करावं लागणार आहे. मग एल ची व्हॅल्यू तुम्हाला मिळालेली आहे, एल ची व्हॅल्यू किती मिळाली तुम्हाला इथे फिफ्टी थ्री सेंटीमीटर इथे मिळालेली आहे. मग तुम्ही इथे लिहू शकता slant height, slant height is equal to fifty three centimetre ही आम्हाला मिळालेली आहे. ठीक आहे, पहिली स्टेप करून घेतली. कशावरून? Total surface area of the cone हा जो फॉर्म्युला त्यांनीच ऑलरेडी दिलेला होता तोच फॉर्म्युला आपण इथे यूज केला. आता तुम्हाला एल एच हाईट फाइंड करायची, तुम्हाला परपेंडिक्युलर हाईट. आपला फॉर्म्युला माहिती आहे ना, फॉर्म्युला काय आहे L square is equal to H square plus R square. ठीक आहे, याच्यात व्हॅल्यू टाकूया. एल स्क्वेअर किती आली आहे फिफ्टी थ्रीचा स्क्वेअर. ओके, एच स्क्वेअर किती आली आहे माहिती नाहीये, आणि आर स्क्वेअर म्हणजे रॅडियसचा स्क्वेअर ट्वेंटी एटचा इथे स्क्वेअर करणार आहे. आता स्क्वेअर करण्याच्या ट्रिक पण मी शॉर्टकट तुम्हाला शिकवलं आहे, झोपडी आणि खिडकी पद्धत. फिफ्टी थ्रीचा स्क्वेअर करायचा असेल फिफ्टी थ्री इथे लिहून घेणार. ही झाली झोपडी खिडकी पद्धत. ज्यांनी बघितले नसेल त्यांनी कमेंट्स आहेत याच्यामध्ये आपल्या डी एस डिजिटलच्या शॉर्टकट ट्रिक्समध्ये मॅथमॅटिकल तिथे जाऊन बघा, तुम्ही सेकंदामध्ये कुठलाही संख्येचा वर्ग इथे फाइंड करू शकता. आता कसं करायचं परत एकदा सांगते तुम्हाला. थ्रीचा स्क्वेअर थ्री थ्रीचा नाईन झिरो नाईन लिहिला, फाईव्हचा स्क्वेअर ट्वेंटी फाय, या तिघांचा मल्टिप्लाय करून आपण इथे लिहिला पाच त्रिक पंधरा, पंधरा दुने तीस. ओके, थ्री, मग इथे झिरो लिहिला, इथे थ्री लिहिला, क्रॉस क्रॉस नाईन झिरो यांची ऍडिशन करणार two eight zero nine. Fifty थ्रीचा square आला की नाही सेकंदामध्ये टू एट झिरो नाईन आलेला आहे. त्याच पद्धतीने h square as it is, twenty एटचा square, twenty एटचा square पण आपण इथे फाइंड करून घेऊया. झोपडी आणि खिडकी पद्धत, हा खूप सुंदर पद्धत आहे. जरा एकदा जाऊन चेक करा बरं तुम्ही. हा पहिले लगेच याचा आठ दुने सोळा, सोळा दुने बत्तीस, गुणाकार किती, तिघांचा गुणाकार करायचा. एट टू जा सिक्स्टीन, सिक्स्टीन टू जा थर्टी टू लिहून घेतला. त्यानंतर एट एट जा एटचा स्क्वेअर किती तुमचा सिक्स्टी फोर, किती सिक्स्टी फोर. टूचा स्क्वेअर फोर येतो, फोरच्या ऐवजी झिरो फोर लिहिणार तुम्ही. ठीक आहे, हे किती आलं थर्टी टू, हा टू इथं लिहायचा, थ्री इथं लिहायचा, cross cross, four six plus two eight आणि seven zero seven eight four, किती आला सेवन एट फोर आला की नाही आपल्याला. म्हणजे ट्रिकने आपण जे स्क्वेअर आहे ते पण काही सेकंदात फाइंड करू शकतो. ह्या ट्रिक इथे मॅथमॅटिक्समध्ये यूज करायचा आहे. तुम्ही नक्की जाऊन बघा, तुम्ही हजार पर्यंत पुढच्या जे संख्या आहे त्यांचे पण स्क्वेअर फाइंड करू शकता. मग आता इथे टू एट झिरो नाईन हा इकडे प्लस होता, इकडे जाताना काय झालं तुमचा फक्त मायनस झाला, is equal to h square. आता टू एट झिरो नाईन मधून आपण टू एट झिरो नाईन मधून सेवन एट फोर मायनस करूया. नाईन मधून फोर गेला तुमचा फाय उरला, इथे काय झाला तुमचा परत टेन, टेन मधून एट गेला टू उरला, इथे परत तुमचा सेवन झाला, सेवन मधून सेवन गेला तुमचा झिरो उरला. ओके, आणि इथे टू झिरो ट्वेंटी फाय, आता हा तर माहिती आहे चार पंचवीस पंचेचाळीसचा वर्ग आहे ना, टू झिरो ट्वेंटी फाय. आता तुम्ही म्हणाल टीचर तुम्हाला कसं काय माहिती हा पंचेचाळीसचा, कारण माझ्याकडे याची पण ट्रिक आहे. Two zero twenty five is equal to h square, कारण मी तुम्हाला शेवटी पाच असणाऱ्या संख्यांचा स्क्वेअर शिकवला होता. मग जर फोर्टी फायचा स्क्वेअर तुम्ही इथे केला, फोर्टी फायचा स्क्वेअर, चारच्या पुढची संख्या घेतो पाच, चारा पंचे वीस आणि त्याच्या पुढे पंचवीस लिहून घेतात, म्हणजे ट्वेंटी ट्वेंटी फाय याचा स्क्वेअर फोर्टी फायचा स्क्वेअर, म्हणजे taking square root h is equal to forty five centimetre. म्हणजे दुसरा आन्सर पण इथे मिळालेला आहे. तुमची परपेंडिक्युलर जी हाईट आहे ही मिळालेली आहे किती, फोर्टी फाय सेंटीमीटर. आता राहिलं काय तुमचा volume of cone, volume of cone one upon three pi r cube मध्ये आपण किंमत टाकूया, आपल्याला आरामशीर तो मिळणार आहे. ठीक आहे, आता थर्ड आपण स्टेपकडे जाणार आहोत. व्हॉल्यूम ऑफ कोन, काय फॉर्म्युला आहे, फॉर्म्युला लक्षात ठेवा, one upon three pi r square h. One upon three लिहिलं, पायची किंमत twenty two upon seven, r square म्हणजे twenty eight into twenty eight आणि एच, एच किती आली रे फॉर्टी फाय आली. मग भाग देऊया, सेवन वन जा सेवन, सेवन how many जा ट्वेंटी एट, फोर जा. ठीक आहे, अजून याला कशाला भाग जातोय का रे बघा, वन अपॉन थ्री आलं, twenty two into four into twenty eight into forty five. अजून कशाला भाग जातो, या थ्रीने आपण फोर्टी फायला भाग जातो देऊ शकतो. थ्री वन जा थ्री, उरला वन आणि थ्री फाय जा फिफ्टीन, म्हणजे फिफ्टीन थ्री जा फॉर्टी फाय. ठीक आहे, म्हणजे राहिलं काय ट्वेंटी टू इंटू फोर किती झाले एटी एट आणि इथे ट्वेंटी एट आणि इंटू फिफ्टीन. आता फक्त गुणाकार व्यवस्थित करायचा आणि आपला आन्सर आपल्याला इथे मिळणार आहे. पहिले आपण काय करूया, एटी एटला ट्वेंटी एटने किंवा ट्वेंटी एट इंटू फिफ्टीन करून घेऊ, त्याला एटी एटने मल्टिप्लाय करू, काहीतरी सोपं करूया. पहिले आपण ट्वेंटी एट इंटू फिफ्टीन करून घेऊया, किती आलं एट फाय जा फॉर्टी, Five two za ten, five two za ten plus four fourteen, इथे एट आणि इथे two, eight plus four twelve, four twenty. या दोघांचा गुणाकार किती आला? Four twenty. Four ट्वेंटीला एटी एटने मल्टिप्लाय करूया. फोर ट्वेंटीला एटी एटने मल्टिप्लाय करूया. एटी एट झिरो जा झिरो, एट टू जा सिक्स्टीन, एट फोर जा एट फोर जा किती? Thirty two plus one thirty three, परत झिरो. आता एटने मल्टिप्लाय करायचं म्हणजे आन्सर तेच येणार आहे. ठीक आहे ना? इथे झिरो लिहिला आपण, एट झिरो जा झिरो, इथे सिक्स, इथे थ्री, परत थ्री. ओके, झिरो सिक्स, इथे नाईन, इथे three, three plus three six, three six nine six zero, three six nine six zero square काय रे? सेंटीमीटर ना? नाही नाही, व्हॉल्यूम आहे ना, क्युबिक सेंटीमीटर येईल. व्हॉल्यूम कशाने दाखवतो आपण? क्युबिक सेंटीमीटरने, C C cubic centimetre. So अशा पद्धतीने आपण चार मार्काचं उदाहरण इथे सोडवलेलं आहे. तुम्हाला टोटल Surface Area दिलेला होता, त्याच्यावरून तुम्हाला व्हॉल्यूम फाइंड करायला लावलं. याच्यासाठी तुम्ही पहिले काय केलं, लेंथ म्हणजे स्लँटिंग हाईट आणि तुमची परपॅन्डिक्युलर हाईट ही शोधून घेतली. Total surface area of cone formula आपण लिहून घेतला, pi r r plus L. त्याच्यानुसार तुम्ही पहिले काढली आहे तुमची स्लँटिंग हाईट, त्याच्यानुसार परपॅन्डिक्युलर हाईट काढली, मग व्हॉल्यूम ऑफ कोनचा फॉर्म्युला लिहिला आणि मग आपल्याला इथे आपला आन्सर हे मिळालेलं आहे. सो अशा पद्धतीने क्वेश्चन नंबर टू पण आपल्या इथे कंप्लीट झालेला आहे. Let's move to question number three.